नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदीसुद्धा राहा. आजचा व्हिडिओ आहे तो प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडणारा युजफुल असा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या जुन्या साड्या असतात त्या आपण गोदडीसाठी ठेवतो, पण त्याची फॉल काढत नाही, तशीच गोदडी घालत असतो. पण या फॉलचा खूप छान आपल्याला उपयोग होतो. आता फॉल उसवायचा खूप कंटाळा येतो, याच्यासाठी ट्रिक सांगते तुम्हाला. एका हातात फॉल पकडायचा, एका हातात साडी पकडायची आणि असं खेचायचं, त्यामुळं साडी वेगळी होते आणि फॉलसुद्धा वेगळा होतो. एका मिनिटात आपण हा फॉल उसवून घेऊ शकतो. आता तुम्ही हा फॉल पाहिला आहे पहा. आता ह्या फॉलचे तीन भाग करायचे आहेत. आता तीन भाग करण्या अगोदर तुम्ही प्रेससुद्धा करू शकता, कारण का जास्त जर गोळा झालेला असेल फॉल तर तुम्ही प्रेस करून घ्या, त्यामुळे तुम्हाला पट्ट्या सरळ आणि एकसारख्या भेटून जातील. आता ह्या पट्टींचे मी काय करणार आहे पहा. असं सुद्धा तुम्ही खेचलं तरी तुम्हाला पट्ट्या भेटून जातात. नाही खेचायचं असेल तर तुम्ही एकसारखं कात्रीने कट करून तीन पट्ट्या घेऊ शकता. आता ह्या मी तीन पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता इतक्या लांब आपल्याला ह्या पट्ट्या भेटून जातात पहा. ह्या पट्ट्या आहेत ते एकामेकावर ठेवून आपण जॉईन करून घेणार आहोत. ह्या पट्ट्या एकामेकाला जोडल्यानंतर खूप लांब पट्टी आपल्याला भेटून जाते. आता ही लांब पट्टी आपण ह्याची दोरी बनवणार आहोत किंवा नाडी बनवणार आहोत, नॉट बनवणार आहोत. आता पहा, इतकी लांब ही पट्टी भेटलेली आहे आपल्याला. आता ही डबल फोल्ड करायची पहा. आता मी अशा पद्धतीने डबल फोल्ड केली. बंद भाग एक होतो आणि ओपन भाग एक होतो, तर ओपन भागाकडं आपल्याला एक फोल्ड करायचं आणि परत एक फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपल्याला ही बारीक नाडी भेटून जाते. पहा, बंद घडी करून फोल्ड करत यायचं नाही, ओपन भाग आहे तिकडून आपल्याला फोल्डिंग करत यायचं आणि अशा पद्धतीनं ही नॉट नाडी शिवून घ्यायची. पूर्ण मी नॉट आणि ही नाडी इतकी लांब शिवून घेते पहा, आणि याचा उपयोग तुम्हाला मी शेवटला दाखवते कशा पद्धतीनं मी ह्या नॉटचा उपयोग केलेला आहे. तुमच्या घरी मशीन असेल तर ह्या उपयोग तुम्हाला नक्कीच होऊ शकतो आणि तुम्ही ह्याच्यात अजून काहीही तुमचं डोकं लावून तुम्ही ह्या नॉटचा किंवा फॉलचा उपयोग करू शकता. आता मी ही पूर्ण जी नाडी आहे, नॉट आहे, ती अशा पद्धतीनं शिवून घेतलेली आहे. पहा, दोन्ही साईड एकदम पॅक आहेत, कुठेही धागे दोरे दिसत नाहीत तुम्हाला. आणि इतकी लांब आपल्याला ही भेटून जाते की खूप लांब आपल्याला ही शिवावी लागते. आता मी ही पूर्ण शिवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
आता आपली नाडी किंवा नॉट आहे ती शिवून तयार झाली. पहा, खूप लांब आपल्याला ही नॉट भेटलेली आहे. याचा आता उपयोग मी कशा पद्धतीनं करणार आहे ते सांगते. इतकी लांब आपल्याला ही नाडी भेटलेली आहे. आपल्याला पेटीकोट आपण नवीन आणतो, एका पेटीकोटमध्ये आपल्याला नाडी भेटते किंवा भेटत नाही. आणि जर ती नाडी भेटलेली असेल पेटीकोटमध्ये तर ती थोडी खराब होते, थोडे दिवस वापरले की त्याची धागे निघायला सुरुवात होतात किंवा मधूनच तुटते. तर अशा वेळेला तुम्ही पेटीकोटमध्ये अशा पद्धतीनं नॉट म्हणून सुद्धा वापरू शकता. आता मी माझ्या दोन चार पेटीकोटमध्ये नॉट खराब झाले होते, त्याच्यासाठी मी ही नॉट वापरत आहे. आता पिनच्या मदतीनं मी ही पेटीकोटमध्ये नाडी घालून घेत आहे. पहा, आपले ड्रेस असतात त्या ड्रेसमध्ये सुद्धा नॉट आपण यूज करू शकतो अशा पद्धतीनं बनवून ठेवल्यानंतर. आणि ह्या नॉट आहेत त्या खूप लांब भेटतात, त्यामुळं ह्याची पायपुसणी खूप छान बनते. तुम्हाला पुढचा व्हिडिओ येईल की किती छान मी फॉलपासून पायपुसणी बनवलेली आहे. त्यामुळं व्हिडिओ पाहत असताना चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि बेल आयकनवर क्लिक करा जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल ज्या त्या व्हिडिओची, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. आता इतके मी घालून ठेवलेले आहेत पहा नॉट पेटीकोटमध्ये. आणि दुसरा उपयोग सांगते, आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं आपल्याला कपडे उन्हात घालण्यासाठी सुद्धा आपण ह्या नॉटचा उपयोग करू शकतो. पहा, आता मी इथं कपडे उन्हात घालण्यासाठी ही दोरी नाडी नॉट इथं बांधत आहे पहा, आणि खूप लांब भेटते, त्यामुळं ह्याचा उपयोग खूप छानसुद्धा होतो. आणि ह्याच्यावरती आपण आता कपडे उन्हात घालून घेऊ. त्यामुळं तुम्हाला ही आयडिया किंवा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.